नम्र अभिवादन करून उपस्थित सर्व नेते, आया बहिणींनो, मी जय भीम करतो. आपण गंभीर झालं पाहिजे. माझ्यासारखा नेता या स्टेजवर आलाय म्हणजे या आंदोलनाला एक गंभीरता, एवढं लक्षात ठेवा. मग आमदाराचा मोर्चा आहे, मग काहीतरी वेगळाच राजकीय विषय असेल असं नाहीये. सुरेशभाई निकाळजे असतील, डंबाळे साहेब असतील, आमचे बाळासाहेब शेंडगे, जितेशभाई जगताप, सोलापूरहून आलेले नेते, इथल्या आंबेडकरी चळवळीच्या महिला, सर्व नेते हे कायम दलित अत्याचारासाठी लढणार आहेत. आणि त्यांनी आम्हाला फोन केला की तुम्हाला यावं लागतं. आम्ही सगळं सोडून 400-300 किलोमीटरहून इथं आलोत, कारण हा मुद्दा छोटा नाहीये, पक्षापुरता मर्यादित नाहीये, हा आपल्या अस्मितेचा प्रश्न आहे. याची जाणीव आपल्याला असली पाहिजे. होय, आमचे पक्ष वेगळे आहेत. होय, आमचे नेते वेगळे असेल. होय, आमचं राजकारण असेल, पण ज्या वेळेस आमच्या अस्मितेचा प्रश्न निर्माण होतो त्यावेळेस निळा झेंडा हातात घेऊन आम्ही रस्त्यावर आल्याशिवाय राहत नाही, हे दाखवण्यासाठी या ठिकाणी आलो. काय बाबा, लाज वाटते काय आयुक्ताला? काय शेखर चिनाई का काय नाव आहे त्याचं? ते कोणतरी बोलता बोलता चिनीच ऐकू आलं मला. काय नाव आहे, चिने का सिंह? एक शेखर चने मला माहित आहे, मला वाटलं चिने असेल. शेखर सिंग काय बेकार अवलाद आहे हा? अरे मी नवीन नाही, मी 8 वर्षापासून रमाई आंबेडकरांच्या स्मारकाचं आंदोलन बघतोय. याच ठिकाणी 4 भाषणं करून गेलोय. चला हराम कोणाला आमच्या रमाईचा त्याग दिसत नाही. आमच्या आईने, आमच्या रमाईने तिच्या मांडीवरती 4 लेकरं तडफडून मेले, तिचा त्याग याला दिसत नाही. आणि या पुतळ्याच्या मागे आम्ही स्मारक मागतोय तर डीपी प्लॅन मध्ये काय लिहितो? Municipal purpose. काय तुझा म्युनिसिपल पर्पज? तिकडे बाजूच्या जागेवर आम्ही जयंतीमध्ये सभा घेतो, तिथं पोलीस स्टेशन टाकतो. मुद्दा आमदारापुरता मर्यादित नाही हे तुम्हाला सांगायला आलोय. हा इथं आपलं स्मारक होऊ देत नाही, बाजूच्या मैदानात पोलीस स्टेशन टाकायला निघालाय.
आणि म्हणून हा हुकुमशाहीने काढलेला डीपी प्लॅन रद्द झाला पाहिजे, ही भूमिका घेऊन आपण मैदानात उतरलोय. आणि काय झालंय आयुक्ताला महाराष्ट्रातल्या? अरे, डोक्यात तर नाही पडायचं. ते जात दळत नव्हते का? वाटतं डोक्यावर दळीत का काय?
आयुक्तांनी बांधलंय ते.
हे आयुक्तांना काय झालंय महाराष्ट्रातल्या? निवडणुका नाहीत, नगरसेवक नाहीत, प्रशासक म्हणून दादागिरी करायची आणि कुणाचा अजेंडा चालवतोय? हे ट्रिपल इंजिनचं सरकार आहे. आता आमचे अण्णा कोणत्या दुसऱ्या नाही तर तिसऱ्या इंजिन मध्ये असतात.
अल्पसंख्याक मुस्लिम असतील, दलित असतील, ओबीसी असतील, हा आजचा मोर्चा आमच्या पिंपरी विधानसभाचे लाडके आमदार, महाराष्ट्र विधानसभाचे उपाध्यक्ष अण्णाजी बनसोडे यांचा कमिशनर शेखर सिंगने केलेल्या अपमानाविरोधात आपण या ठिकाणी सर्व जमा झालेले आहे. मला एवढंच सांगायचं आहे की शेखर सिंग, तुम्ही अर्धी चड्डी घातलेले होते, तुम्हाला फुल चड्डी घालायचा अधिकार या भारताच्या संविधानाने दिला आणि तुम्ही IAS झाले आणि या महानगरपालिकेमध्ये आयुक्त म्हणून आपली नियुक्ती झाली. आपण लक्षात घेतलं पाहिजे की तुम्ही फक्त आमदार अण्णाजी बनसोडेचा अपमान नाही केले, तुम्ही महाराष्ट्राच्या जनतेचा आणि महाराष्ट्राच्या दलितांचा अपमान केलेला आहे. तुम्हाला माफी दिली जाणार नाही. तुमचं काळा तोंड केल्याशिवाय तुम्हाला इथून परत जाऊ देणार नाही, असा बहुजनांनी ठरवलेला आहे. आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की आत्ताच आपण मीडिया समोर जाहीर माफी मागावा की माझ्याने चूक झाली आणि सर्व महाराष्ट्राच्या जनतेला कळू द्या की मी आमदारांचा आणि महाराष्ट्राच्या विधानसभाच्या उपाध्यक्षांचा अपमान केला, मी दिलगिरी व्यक्त करतो. जोपर्यंत तुम्हाला माफी दिली जाणार नाही आणि आपण या पिंपरी चिंचवड केल्यावर, अत्याचार केल्यावर या गोरगरिबांची तुम्हाला बद्दुआ आहे. तुम्ही कुदळवाडी चिखलीमध्ये 4000 गोर कारखाने, गोडाणे घरावर अतिक्रमण केले आणि पिंपरी चिंचवड सारखे वेगळ्या वेगळ्या विभागामध्ये 5 ते 10 हजार घरावर अतिक्रमण करण्याचं तुम्ही ठरवलेलं आहे, पण तुमचं ह्या स्वप्न आम्ही पूर्ण होऊ देणार नाही. लवकरच आपण इथून आपली हकालपट्टी आम्ही केल्याशिवाय राहणार नाही. आम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, एकनाथ शिंदे यांना विनंती करतो की तातडीने आपण शेखर सिंगची पैकून हकालपट्टी करावा, हीच आपल्याला विनंती. जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी, जय भीम.
हेतू पुरस्कर दलित पददलितांना जाणीवपूर्वक अपमानास्पद करण्याची ही धोरणं आणि भूमिका ही सेंट्रलपासून सुरू आहे. मूळ पिंपरी चिंचवड नाही, याचं मूळ सेंट्रल आहे. त्यामुळे असं सातत्याने जे घडत आहे ते घडू नये. एखाद्या जबाबदार या लोकांनी निवडून दिलेल्या आमदार, विधान परिषदेचे उपाध्यक्ष यांच्यासारख्याचं निवेदन घ्यायला जर अधिकारी येत नसेल तर that is bad. हे अत्यंत गुणास्पद गोष्ट आहे आणि या गोष्टी घडणंच मुळात चुकीचे आहे. आजचं आंदोलन हेच सांगतो की या ज्या प्रक्रिया अशा पद्धतीने जे घडत जातील तर एक ना एक दिवस असे कमिशनर चपलांनी मार खातील, कारण ही यांच्यावरती, कमिशनरवरती लादणारी एक प्रक्रिया आहे आणि या प्रक्रियेमुळेच हे सगळं घडत आहे. त्यामुळं हे असं घडूच नये याचाच मेसेज देण्यासाठी आज इथं सगळे धम्म बंधू आणि भगिनी उपस्थित होत्या. त्याचं त्या रिझनच ते आहे की यापुढे अशा घटनाच घडू नये आणि अशा जर घडत असतील तर अशा आयुक्तांना काळा फासल्याशिवाय पर्याय नाही.